अमरावतीच्या धामणगाव रेल्वेमधील आपण हे दृश्य बघितले, जिथे युवकांनी मोठ्या उत्साहात मारबत मिरवणूक काढली आहे. ही मिरवणूक इतर मिरवणुकींपेक्षा वेगळी होती, कारण ती केवळ मनोरंजनासाठी नव्हती, तर त्यात एक महत्त्वाचा सामाजिक संदेश होता. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी जुन्या परंपरेनुसार घराच्या कोपऱ्यात ठेवलेल्या पळसाच्या फांद्या काढून त्या गावाबाहेर जाळल्या जातात. त्याच परंपरेचा भाग म्हणून मोहम्मदपुरा येथील तरुणांनी एक अवाढव्य मारबत तयार केला. हा मारबत म्हणजे समाजातील नकारात्मक गोष्टी जसे की महागाई, बेरोजगारी आणि रोगराई यांचे प्रतीक होता. ढोलताशांच्या गजरात ही मिरवणूक मोहम्मदपुरा, नवरंग चौक आणि शिवाजी वार्डमधनं काढण्यात आली. या मिरवणुकीचा उद्देश खूप स्पष्ट होता. जाएगे मारबत घेऊन जा देशावरचे सर्व संकट. युवकांनी मोठ्या मेहनतीने हा मारबत तयार केला आणि हजारो नागरिक यात सहभागी झाले. शहरात आणि देशात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी याकरिता प्रार्थना करण्यात आली. ही मिरवणूक गावाबाहेर नदीकाठी पोहोचली, जिथे हा भव्य मारबत जाळण्यात आला. अग्नी देऊन त्यांचे दहन करताना नागरिकांनी सर्व संकटाचा नाश होण्याची मनोकामना केली. या अनोख्या मारबत मिरवणुकीला पाहण्याकरिता लोकांनी मोठी गर्दी केली होती आणि युवकांनी देखील दिलेला हा सामाजिक संदेश प्रत्येकांच्या मनात घर करून गेला.
पार्वती हरवला हर हर महादेव.
अरे जोड चढती जोड चढती सारा गावाची झडती धामणगाववाल्यांना आणली हो मारफत मत्ते.
क्या बात है.
या भरतीवर करा म्हणजे धरती, एक एक धन म्हणा म्हणजे धरती आणि त्याले शंकर पार्वतीची धरती व आणून त्याले मोठी केला. नंद्यानं आणला पवन पवन गळाचा बांधली माती ते निधी गळ्याच्या हाती हाती गळ्यानं घेतली माती त्याचा उदाला व नंदी तो नेला भर तोरणा तोरणामध्ये आणला सजून सजून केला व नंदी त्याले म्हणते व झडती भर.